नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्क्वेअर काढण्याची, वर्ग काढण्याची खूप मस्त ट्रिक्स बघणार आहोत. बघा, तुम्ही नऊचा वर्ग सगळ्याला माहित असतो, पण नव्याण्णवचा वर्ग किती, नऊशे नव्याण्णवचा वर्ग किती, नऊ हजार नऊशे नव्याण्णवचा वर्ग किती, नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णवचा वर्ग किती, हे कॅल्क्युलेटरच्या अगोदर तुम्हाला माहित होणार आहे. तर एकदम छान स्वरूपाच्या ट्रिक्सनुसार तुम्हाला सांगणार आहे याचे वर्ग कसे काढायचे. तर सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. सगळ्यात सुरुवातीला सगळ्याला माहिती आहे बघा की नऊचा वर्ग किती सगळ्याला माहिती आहे, बरोबर? सगळ्याला माहिती आहे की नऊचा वर्ग किती असतो, एक्क्याऐंशी असतो. नऊचा वर्ग असतो एक्क्याऐंशी. त्याचप्रमाणे आता आपल्याला बघायचंय नव्याण्णवचा वर्ग किती. काही करायचं नाही, खूप सोपं आहे, खूप सोपं आहे. बघा, हे पहिलं जे नऊ आहे ना, पहिला नऊ, नऊ जशाला तसा नऊ लिहून टाकायचा. नऊ लिहिला काय अवघड वाटलं का? नाही. आणि ह्या पुढचा जो नऊ आहे ना, त्या नऊचा काय करायचा, वर्ग घ्यायचा. किती आहे, एक्क्याऐंशी. आपण लिहिला इथं एक्क्याऐंशी लिहिला. आणि नऊ किती वेळेस आलाय बघा आपला, एक वेळेस आलाय, म्हणजे इथे एक शून्य देऊन टाकायचं. बघा किती सोपं आहे की नाही, किती सोपं आहे. या ठिकाणी पहिला नऊ जशाला तसा लिहिला, एकदा नऊ लिहिला, पुढच्या नऊचा काय केला, वर्ग केला, एक्क्याऐंशी तो इथं लिहिला. आणि नऊ किती वेळेस आहे, आपण नऊ किती वेळेस घेतलाय, एकच वेळेस घेतलाय, म्हणून या ठिकाणी दोघांच्या एक्क्याऐंशीच्या मध्ये एक शून्य देऊन टाकला. उत्तर आलंय बघा, उत्तर आलेलं आहे नऊ हजार आठशे एक तुमचं याचं उत्तर असणार आहे. किती सोपं आहे बघा. आता बघा दुसरं गणित आपण बघूया, नऊशे नव्याण्णव चा वर्ग. नऊशे नव्याण्णव चा वर्ग कसं करायचं बघा. आता सेम काहीच करायचं नाही, पहिले दोन नऊ नव्याण्णव काय करायचं, इथं घेतले नव्याण्णव घेतले, पुढच्या नऊचा काय करायचं आपल्याला वर्ग करायचा आहे, एक्क्याऐंशी आपण इथं लिहिला. आता बघा नऊ किती वेळेस आले या ठिकाणी, दोन वेळेस आलेत, दोन शून्य देऊन टाकायचे. झालं, उत्तर रेडी आहे, उत्तर तुमच्या समोर रेडी आहे. बघा नव्याण्णव ऐंशी झिरो एक याचा वर्ग, हे तुम्हाला याचं उत्तर पाहायला मिळणार आहे. किती सोपं आहे बघा. आता बघा तिसरं उत्तर आता अशा स्वरूपात आपण काढूया, नऊ हजार नऊशे नव्याण्णव. आता आपण ट्रिक्स कशी बघितली, पहिले तीन गोष्टी काय करायच्या, जशा तशा ठेवून दिल्या, नाईन नाईन नाईन, बरोबर. पुढच्या शेवटच्या नऊचा काय करायचा, वर्ग करायचा, एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी लिहिलं, थोडी जागा सोडायची, या ठिकाणी थोडी जागा सोडायची. आणि किती वेळेस नऊ आला बघा, एक दोन आणि तीन वेळेस नऊ आलाय. मग या तीन नऊच्या ऐवजी तीन झिरो देऊन टाकायचे. झालं. किती सोपं उत्तर आहे, बघितलं का नाही तुम्ही, किती सोपं उत्तर आहे. तर आता या स्वरूपात हे पण उत्तर आपल्याला काढायचंय. चला बघूया. पहिल्या वेळेस काय करायचंय, हे तीन चार नऊ जसे जसे लिहून टाकायचे, one two थ्री आणि फोर, चार नऊ लिहून टाकले का नाही. नंतर बघा ह्या नऊचा काय करायचा, वर्ग करायचा, एक आणि एक. काय करायचं, याच्यामध्ये थोडी जागा सोडायची आपल्याला. आणि किती वेळेस नऊ आले, एक दोन तीन चार वेळेस नऊ आले, मग चार झिरो लिहून टाकायचे. झालं, हे तुमचं उत्तर असणार आहे. सेकंदामध्ये उत्तर आलं की नाही, एका एक ते दोन सेकंदामध्ये तुमचं उत्तर येणार आहे. अशा स्वरूपात तुम्हाला कोणतं पण उत्तर काढू शकतो. बघा पुढचा आहे बघा नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचंय. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा स्वरूपात सगळे गणित घ्या आपण ट्रिक्सनुसार घेणार आहेत. कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवणार आहे. चला तर एकदा परत एकदा काही विद्यार्थी म्हणतात की सर आम्हाला परत एकदा सांगा, समजलं नाही, तर टेन्शन घेऊ नका, परत एकदा सांगतो. काय बघा, हे नव्याण्णव आहे, नव्याण्णव मधला पहिले हे शेवटचा नऊ सोडून द्यायचा आणि जेवढे नऊ असतील तेवढे नऊ इथे लिहून घ्यायचंय. एकदा नऊ आहे, एक नऊ लिहून घेतला. या पुढच्या नऊचा काय करायचा, वर्ग घ्यायचा. नऊचा वर्ग किती आहे, एक्क्याऐंशी. आता इथं नऊ किती वेळेस आलाय, आपण एकाच वेळेस आलाय ना, मग एक शून्य दोघांच्या मध्ये लिहून टाकायचं. आठ आणि एकच्या मध्ये एक शून्य लिहून टाकायचं. झालं, हे तुमचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. दुसरं त्या स्वरूपात बघा नऊशे नव्याण्णव, तर या पहिल्या दोन नऊ ला काय करायचंय, जशा तसं लिहून टाकलं आपण, बरोबर, दोन नऊ जसे तसे लिहिले. या पुढच्या शेवटच्या नऊचा काय करायचं आहे, वर्ग घ्यायचा आहे एक्क्याऐंशी, बरोबर. आणि किती वेळेस नऊ आलेत बघा, दोन वेळेस नऊ आलेत, म्हणून दोन शून्य लिहून टाकायचे. झालं, हे तुमचं उत्तर असणार आहे. पुढचा बघा प्रश्न आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव, सेम सेम हे काय करायचे, पहिले तीन नऊ काय करायचे, जशा तसे लिहून टाकायचे, एक दोन आणि तीन, नऊ लिहिले जशा तसे. आता पुढचा जो नऊ आहे त्याचा वर्ग घ्यायचा आहे एक्क्याऐंशी, थोडी जागा सोडायची मध्ये, थोडी मध्ये जागा का सोडायची, कारण आपल्याला शून्य लिहायचे आहेत. किती शून्य लिहायचे आहेत, एक दोन आणि तीन. जेवढे नऊ आधी लिहिते तेवढे शून्य देऊन टाकायचे. हे झालं तुमचं उत्तर. बघा किती सोपं आहे की नाही, छान ट्रिक्स आपण बघत आहोत. पुढचं आहे नऊ किती नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, सोपं आहे. काय करायचंय, पहिले हे चार नऊ जसे तसे लिहून ठेवायचे, एक दोन तीन आणि चार, चार नऊ लिहिले. नंतर पुढे काय करायचं, ह्या नऊ, शेवटच्या नऊचं काय करायचं, वर्ग घ्यायचा आहे एक्क्याऐंशी. फक्त एक्क्याऐंशी लिहिताना काय करायची, थोडी जागा सोडायची. आणि किती चार नऊ होते, चार वेळेस नऊ होते, मग चार शून्य देऊन टाकायचे, एक दोन तीन आणि चार. तर अशा स्वरूपात बघा आपण हे गोष्टी काढलेल्या आहेत. लेक्चर आवडत असतील तर लाईक करायचंय, मित्रांना शेअर करायचंय, चॅनलवर नवीन असताल तर सबस्क्राईब करायचंय आणि उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय ते म्हणजे नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी सांगायचंय. तर राजेश सर तुमची रजा घेतात, पुढच्या एका छान ट्रिक्सनुसार भेटणार आहोत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.